Ratnaprabha Anchangaonkar Lanjewar, L A D कॉलेजमध्ये म्हणजे जवळपास अडतीस ते चाळीस वर्ष कार्यरत होते आणि आता निवृत्त झाल्यावरती नोकरी जे करता आलं नाही ते मना मनाच्या समाधानासाठी इतर कार्य करत असते. तर दोन संस्थेची मी अध्यक्ष आहे, अर्णव आणि अविरत. तर या संस्थेअंतर्गत आम्ही bharatmata पूजन घेतो दरवर्षी पंधरा ऑगस्टला. आणि काही वर्षाआधी मी तेही सुरू केलं, जेव्हा तो कार्यक्रम असतो ना मुलांचा व्हॅलेंटाईन्स डे, त्याच दिवशी आपल्या भारतातले आपले सैनिक शहीद झाले होते यांच्या दहशतवाद्यांमुळे, तर तो दिवस कायम लक्षात राहावा, तो व्हॅलेंटाईन्स डे नाही तो राहावा, त्या दिवशी मी व्याख्यान घेत असते आणि मिलिटरीमधल्या लोकांचा सत्कार करत असते त्या दिवशी. तर आणि आणखीन एक वेगळा उपक्रम आहे तो म्हणजे आम्ही, आई शेतकरी होती आणि वडील आणीबाणी तुरुंगात असताना शेतीनंच आम्हाला आधार दिला होता, म्हणून दरवर्षी शेतकरी स्त्री निवडते मी एका गावातून आणि तिला अकरा हजार रुपये कॅश पैसे देऊन तिचा गौरव केला जातो. इतरही स्त्रियांना म्हणजे श्रीफळ, शाल वगैरे असं देऊन आणि वस्त्र देऊन आम्ही त्यांचा गौरव करतो. आणि त्याच्यात आम्ही सगळ्या शेतकरी स्त्रिया जेवढ्या आल्या असतील शंभर दीडशे त्यांचं औक्षण करतो. हा कार्यक्रम त्यांना खूप भावला होता पैसे मिळण्यापेक्षा, तर ते तो कार्यक्रम आईच्या नावे सुरू आहे. यावर्षी नगरधन गाव निवडलेला आहे, अजून तो कार्यक्रम व्हायचा आहे दिवाळीच्या आधी पंचवीस दोन हजार पंचवीसचा म्हणून करू. इतरही छोटे छोटे उपक्रम असतात, असा कार्यक्रम घेत असते मी. आणि मला सगळं म्हणजे अभिनय, नृत्य आणि व्याख्यान देण्याचं म्हणजे आहे छंद. स्वातंत्र्यवीर सावरकरांवरचा एकावन्न व्याख्यानाचा संकल्प केलेला आहे मी. अजून काही वीस एक व्याख्यानं व्हायची बाकी आहेत आणि असं सगळं सुरू आहे, बस आणखी काही नाही. कॉलेजमध्ये असताना तीन चार तीन विद्यार्थी मी त्यांना बारावीपर्यंत अनाथ आश्रमातले त्याचं बारावीपर्यंत शिक्षण केलं, दत्तक घेतलं होतं त्यांना. तसं छोटं छोटं सुरू आहे. पुस्तकं वगैरे काही लिहिते, म्हणजे सगळं समीक्षा, कथा, कविता.
मातृदिनानिमित्त नवीन.
हा, मातृदिनानिमित्त मला हे जे मातृत्व वाटते, आज जो सत्कार झाला मला तो खूप म्हणजे मनाला भिडणारा वाटला. खरंच ह्या ज्या नर्सेस असतात ह्या सगळ्यात आधी आपल्याला भेटलेल्या असतात. आणि कांचनताईंनी आज जे म्हटलं होतं की अर्ध जे आहे आपलं दुखणं ते यांच्यामुळे जाते, तर खरंच ह्या ज्या यांना जे सिस्टर म्हटलेलं आहे त्या खरंच आपल्याला आपली बहीण मोठी किंवा लहान तर हे जे जे कार्य करतील ते करतील आणि मातृत्व मातृदिनाच्या दिवशी त्यांचा सत्कार होणं खूपच संयुक्तिक आहे. मग शेवटी मातृत्व किंवा आई म्हणजे काय, तर ते मायपण पाहिजे असतं. जिथे माया आहे ते मायपण असल्यावरच माणूस सगळं काही करू शकतो. आणि हे फक्त जन्म देणारी नसते, तर मार्गदर्शक असू शकतो, आपली मैत्रीण, काका काकी, मामा मामी, गुरु यांच्यामध्ये ते असतं. आणि ते नर्सेसमध्ये असणं किती महत्वाचं आहे, कारण ते आपली सेवा करणार आहे. आणि म्हणूनच हे जे माऊली पण आहे मातृत्वात ते फार महत्वाचं आहे. वारकरी संप्रदायात बघा आपण ज्ञानेश्वर माऊली म्हणतो, एवढंच काय पांडुरंग पुरुष असून आपण त्याला विठ्ठल माऊली म्हणतो.
मंजुषा सिस्टर कुठे आहात तुम्ही? राखी सिस्टर, सूरज ब्रदर.
म्हणजे हे माय पण महत्वाचं आहे, आई पण महत्वाचं आहे. आणि या दिवशी नर्सेसचा गौरव केला, मला वाटते दुसरा संयुक्तिक दिवस नसता मिळाला. आणि शेवटी मी हे सांगेन की आता जे सुरू आहे त्याच्यामुळे देश हा खूप मोठा आहे आणि माता जी आहे देशाची सेवा ही फार महत्वाची आहे. भारत माता ती पण आपली माता आहे. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचं एक वाक्य मला आठवते आहे की आपण जेव्हा जन्माला येतो माणूस म्हणून, तर आपला देह आणि देव यांचा जो प्रवास आहे यामध्ये देश लागतो आणि या देशाचा प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. आणि म्हणून अगदी रामायणात सुद्धा उदाहरण आहे की लक्ष्मण जेव्हा म्हणतो की आपण आता लंका जिंकली सोन्याची आहे, इथेच राहूया, तेव्हा श्रीराम त्याला म्हणतात अपि स्वर्णमयी लंका नमे नमे लक्ष्मण रोचते जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. असेल सोन्याची लंका पण आम्हाला मोह नाही, आम्हाला आमचं देश पाहिजे, आमची मातृभूमी पाहिजे. स्वातंत्र्यवीर सावरकरांसारखंच की नवी नक्षत्रे बहुत एक परी प्यारा मज भरत भूमीचा तारा, प्रासाद इथे भव्य दिव्य परिभारी आईची झोपडी प्यारी. तर ही जी भारत माता आहे त्याच्यासाठी आज आपले अनेक फौजी शहीद होतात आहे. आणि आजच्या दिवशी मला खरंच त्यांची आठवण येते, त्यांच्यासाठी डोळे पाणवतात. आणि म्हणून आपण जर आपल्यातही असं मातृत्व जागं केलं, या दिवसापासून ठरवलं, तर कोणी पण आई बनू शकते, कोणी पण माता बनू शकते. फक्त आईपणाचा शोध कोरड्या डोळ्यांनी नाही घेता येत मला वाटते. ज्याचे डोळे दुसऱ्यांच्या दुःखासाठी पाणावलेले असतील त्यांनी आई शोधावी, त्यांना नक्की मिळेल. तर त्यामध्ये इतका व्यापक अर्थ आहे या मातृदिवसाला की आकाशापेक्षाही व्यापक आणि समुद्रालाही वाटेल मी कुठे इतका खोल आहे जेवढं आई पण खोल आहे. तर हा खूपच सुंदर उपक्रम आहे या दवाखान्याचा आणि मला तो खूप आवडला म्हणण्यापेक्षा हृदयाला भिडला आणि त्या एका तंद्रीतच मी हे बोललेलं आहे. बस आणखीन काय सांगू.